नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, हे बघा आपलं बोकड कसं काय झालं आहे, चार महिन्याचं झालं बरं का आता. ह्यो एक चार महिन्याचा झाला, हे ही अडीच तीन महिने झाले असेल तिला. आणि तो आणखीन एक कुठे गेला का आपला बादशाह, हां यो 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 डॉन पा, यो बी चार महिने झाला आता. कसं काय लागत असलं सांगा, कोणाला देणार नाही आपण. करा प्युअर बिटल नाही आहे, काठेवाडी काठेवाड पण कसं आहे. तर मित्रांनो, सांगायचं हे होतं की कोणीतरी येणार येणार ग. कास वगैरे लावलाय बकरीनं, बघा जबरदस्त कास. तोलावर येईल, पळू राहिली पुढं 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 पुढं. ए बघा कशी कास लावली बेस्ट. आता बघा पहिलं रूपाट आहे आणि हा काशी जबरदस्त. अजून दूध वगैरे काही उतरेल नाही, मेन काशी पहिल्यापासूनच आहे बकऱ्या, तर अजून तर काही सम समजत नाही दूध कधी उतरतं काय, पण लय लवकर कास लावल्यामुळं बी प्रॉब्लेम होऊ शकतो. काही दगडी बिगडीचा फॉल्ट झाला तर लय अवघड काम होईल, कारण आता सध्या दुसऱ्या बकरीला कच्चं दूध नाही, ते रिकामच काम होतं. मग लवकरात लवकर जणून गेली तर पुरती, एवढ्या दोन चार दिवसात जणन समजा ना आता काय होतं काही नाही. बाकी पा कोणीतरी येणार येणार. कास वगैरे कसा लावला तेवढं सांगा फक्त, तुम्हाला असंच दाखवतो मी. हे बघा कोणीतरी येणार येणार ग, दिसतोय का मी कसा दिसतो सांगा मित्रांनो. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपली ढवळी पाठ बघा कशी दिसती, मस्त आहे ना गोंडा, मस्त एकदम. हिच्या गळ्यात काय आहे ते काही समजा ना, पण आहे काहीतरी लावली, भारी दिसरली. आणि आपला किंग आणि बादशाह दोन्ही किंग किंग आहे. हा नुसता दूध पित राहतो आणि तो बिगर दूध असा आहे, कारण त्याची आई ती तिकडे बिमार दिसती का, बिमार आहे बिमार. जर कोणी म्हणत असन मोरा लिकलं तर तसं काही नाही, ते पा ती तिकडे चरवली, इकून दाखवतो स्पष्टपणे, मस्त चरती ती तिच्या हिशोबानं. आता हिची आपल्याला वाट पाहायची कधी जणती कधी जणती कधी जणती, पण जणन एवढ्या दोन पाच दिवसात जणायलाच पाहिजे. बाकी बोकड पालनासाठी असे बोकडे पुरत आहे बरं का. सात आठ दहा हजार रुपयाला घ्यायचं, एक वर्षभर सांभाळायचं आणि चाळीस पन्नास हजार करायचे. फो चाळीस पन्नास नाही होत, पण एक तीस हजार रुपये ते एका वर्षात आरामशीर होते. दहा हजारचे काय घेते, एका बैलाची किंमत निघली बस झाली ना. क्वाल क्वालिटी ही लागते बरं का, जर ही क्वालिटी असली तरच वाढ होईल, नाही तर वाढ होत नाही.
बाकी अजून आता सकाळचाच टाईम आहे, अकरा वाजले असेल, पण दूध वगैरे पहा, दूध काढून सुद्धा पुन्हा एवढं दूध उतरलं त्यांना. संध्याकाळच्या टायमाला फुलून जाते दुधाला सगळ्याच बकऱ्या. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाकी बाय बाय. आपली कोणीतरी येणार येणार समजा ना आता. आणि तिच्याबरोबरची पाटे लागवड केली नाही तर ही पा कशी बनली आणि हिची हाईट पा कशी राहिली. हिची हाईट छोटी राहिली कारण लागवड झाली, आणि हिची हाईट तेवढून म्हणजे वाढली खूप. ती एक पाठी, ती एक, आता या तीन पाठी ना या आता आपण आखाजी लावणार. आणि मग पायांची जाण्याच्या टायमाला क्वालिटी तुम्ही माणसानी काय नुसतं धिंगाणा आहे ना. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, कोणीतरी येणार. बाकी बघा, जर विक्री करायची असेल तर किती रुपये विकावं ही पाट सांगा बरं. विकणार नाही आपण, सहज म्हणलो. आणि जे बी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहते पंधरा नंबर कमेंट करून टाका, कळू द्या मला. बरेच लोक विचारत होते दहा कोंबड्या वगैरे कधी देणार आहे. तर कोंबड्या मित्रांनो मी माझ्या बड्डेच्या दिवशी सतरा ऑगस्ट दोन हजार पाचला माझा बड्डे तारीख, जन्मतारीख आहे, म्हणजे सतरा ऑगस्टला भेटन. तुम्हाला म्हणून तुम्ही माणसाला लय दिवस बाकी आहे, काही नसल्यापेक्षा काहीतरी बरं मित्रांनो. ज्याला घ्यायचा भाग ते घ्या, ज्याला नाही घ्यायचा ते नका घेऊ, तुमची इच्छा राहिली. पंधरा नंबर लिहून टाका. Bye bye.